सातारा पालिकेने सील केलेल्या गुलबहार हॉटेलचे सील तोडले. पालिकेचे अधिकारी मालकावर मेहरबान, अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी. सुधाकर शानबाग यांच्या गुलबहार हॉटेलवर सातारा नगरपालिकेने मोठी कारवाई केली होती. गेल्या सहा वर्षापासून पालिकेचा एकोणतीस लाख रुपयांचा कर थकविल्याप्रकरणी आज दुपारी हॉटेल सील करण्यात आले होते. यामुळे मोठी खळबळ उडाली. मात्र पालिकेच्या अधिकाऱ्यांनी हॉटेल मालकावर मेहरबान होत हॉटेलचे सील उघडल्याचे लोकवृत्तच्या निदर्शनास आले. दरम्यान हॉटेल मालकावर मेहरबान होणाऱ्या अशा अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करावी अशी मागणी साताऱ्यातील सामाजिक कार्यकर्त्यांनी केली आहे. शानबाग यांच्या हॉटेलला पालिकेने वारंवार नोटीस देऊन थकीत कर भरण्याबाबत सूचना दिल्या होत्या. मात्र हॉटेल व्यवस्थापनाने याकडे दुर्लक्ष केले. अखेरपर्यंत कोणतीही रक्कम भरली गेली नाही. त्यामुळे पालिकेने आज हॉटेल सील केल्याचे पालिकेच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. दरम्यान हॉटेल आणि लॉज दोन्हींवर जप्तीची कारवाई करण्यात आल्याचे सांगण्यात येत आहे.